मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांना पात्र करत शिवसेना त्यांना देण्याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिला. या निर्णयानंतर जागोजागी उद्धव गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले. पिंपरी चिंचवड शहरात शिवसैनिकांनी बुधवारी रात्री 9च्या सुमारास पिंपरीतील डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन केले. तसेच शिंदे गट आणि भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. बुधवारी सायंकाळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार पात्र असून शिवसेना ही शिंदे यांची असल्याचा निर्णय दिला. या निर्णयानंतर राज्यात ठिकठिकाणी शिवसैनिक रस्त्यावर उतरले असून सरकारचा जोरदार निषेध केला जात आहे. जय भवानी, जय शिवाजी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, या गद्दारांचे करायचे काय, खाली डोके वर पाय, 50 खोके, एकदा ओके, आवाज कोणाचा शिवसेनेचा, अशी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. तसेच यावेळी शिवसैनिकांनी मुंबई पुणे महामार्गही काही काळ रोखला होता. राहुल नार्वेकर यांना श्वानाची उपमा देण्यात आली तसे त्यांचे फोटो फलकावर छापण्यात आले होते. पोलीस आणि उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक समोरासमोर आले होते, त्यांच्यात किरकोळ झटापट देखील झाली. नार्वेकर आणि भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
नाही, याच्यामध्ये हे आम्हाला अपेक्षितच होतं, कारण की आज इतक्या दिवस म्हणजे जवळजवळ 6 महिने झाला आहे हा निकाल त्यांनी असंच पेंडिंग पेंडिंग करत आलेत. कधी त्यांनी दिवस मागवले, परत त्याच्यानंतर त्यांनी परत सांगितलं की आम्हाला अजून विचार करायला दिवस द्या, त्यानंतर मग हे नाटक केलं. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला लक्षात येत होतं की हे ह्यांचं नाटक आहे, ह्याच्यामध्ये हे सगळेजण विकलेले गेलेले आहेत. हे नार्वेकर हा म्हणजे इतका नालायक माणूस आहे की ज्याने असा निकाल देण्याच्या अगोदर म्हणजे जर तुम्ही बघितलं तर काल तो मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन येतो आणि दुसऱ्या दिवशी हा निकाल येतो. हे अपेक्षित कालच ठरलं होतं यांचा की निकाल काय द्यायचा आहे, तर ही अपेक्षा त्यांच्याकडनं नव्हती, परंतु आता ठीक आहे, झालं आहे. सगळे शिवसैनिक एकत्र आलेले आहेत, सगळे नागरिकांना या बाबतीमधलं सगळं माहिती आहे की हे नक्की चाललं आहे काय. आज नागरिकसुद्धा हलालदीन झालेले आहेत. हे फक्त इलेक्शनची वाट पाहतात, इलेक्शन आल्यानंतर हे त्यांची जागा त्यांना दाखवतील.
खऱ्या अर्थानं आज लोकशाहीची हत्या झालेली आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. महाराष्ट्र असेल आणि संपूर्ण देश असेल, आज या सगळ्याकडे उघड्या डोळ्याने पाहतोय. कोणत्या पद्धतीने या देशामध्ये कायद्याचं पालन केलं जातं आहे, राज्यघटनेला पायिंदळी तुडवण्याचं काम आज राहुल नार्वेकरांनी केलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय. हा निकाल जो आहे हे ते दर्शविणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर अशीच परिस्थिती राहिली तर निश्चितपणे आपल्या भारतीयांना, सर्व भारत देशातील आपल्या सर्वांना गुलाम म्हणून जगावं लागेल.